एकच वांदा अजित दादा, एकच वांदा अजित दादा. अजित दादा, तुम्हाला नवीन वर्षाच्या दोन हजार पंचवीसच्या नीरा नदीमध्ये जेवढे लाखो काय कोट्यावधी मासे मेल्यात तेवढ्या कोटी कोटी शुभेच्छा. आणि शुभेच्छुक आहेत या नीराकाठचे तमाम शेतकरी आणि स्थानिक नागरिक. जे जे नीरा मातेचं पाणी प्यायल्यात त्या त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या पाच वर्षांपूर्वी या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या दादांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की हा औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये उभा करू आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं कुठलंही रसायन मिश्रित काळं पाणी हे काळ्या ओढ्याच्या मार्गाने नीरा नदीमध्ये जाऊ देणार नाही. पण अनेक दशकं झाली हा प्रश्न जसाच्या तसाच आहे. अजितदादांनी पाच वर्षापूर्वी शब्द देऊन सुद्धा नीरा नदीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये याच काळ्या ओढ्याच्या मार्गाने रसायन मिश्रित काळं पाणी गेलं. लाखो नव्हे कोट्यावधी मासे, जलचर जीवजंतू मृत्युमुखी पडले. आमच्या बायका पोरांचं, गुरा ढोरांचं, शरडा करडांचं सगळ्यांचं आरोग्य धोक्यात आणलं. उभी पिकं आमची होरपळायला लागली. आणि याच्यातच आगीत तेल म्हणू की काय, या संचालक मंडळाने आम्हाला आता तर या औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पामधून पाण्याचा थेंबही बाहेर जाऊ देणार नाही असा कबुली जबाबच देऊन टाकलेला आहे. मग मला प्रश्न पडतो की एका बाजूला तुम्ही असे ऐतिहासिक शिलालेख उभा करता आणि सुवर्ण अक्षरामध्ये तुम्ही स्वतःची, तुमच्या मित्रमंडळींची असतील, तुमच्या पक्षातील लोकांची असतील, या संचालक मंडळाची नावं सुवर्ण अक्षरात कोरता, सुवर्ण अक्षरात कोरता. कधी पंधरा दहा दोन हजार एकवीस ला आणि त्याच्यानंतर चार वर्ष पाच वर्ष होऊन सुद्धा हे असलं कारखान्याचं रसायन मिश्रित काळं पाणी नीरा नदीमध्ये येतं आणि सगळं निसर्ग चक्र तुम्ही उलट फिरवता. याचं उत्तर माननीय श्री अजितदादा पवारांनी द्यावं, कारण हे सगळं संचालक मंडळ अजितदादा पवारांच्या विचारांचं आहे. आणि अजितदादांनी सांगितलं होतं की यांच्याकडे बघून नाही, माझ्याकडे, सुप्रियाकडे आणि पवार साहेबांकडे बघून आम्हाला मतदान करा, आम्ही संस्था अगदी योग्य प्रकारे चालू, हा माझा शब्द आहे. तर तुम्ही ऐकू शकता. ऐका, माननीय श्री अजितदादा पवार काय म्हणतात ते ऐका.
संस्था अशा पद्धतीनं चालवायच्या असतात, त्याशिवाय संस्था नावारूपाला येत नाही. बाबांनो, आता मागं काही हे केलेलं आहे ते आता दुरुस्त करण्याची संधी उद्याच्या तेवीस तारखेला आलेली आहे. आणि कृपा करून तुम्ही कोण एकवीस उमेदवार उभे आहेत ते पाहू नका. तिथं उमेदवार शरद पवार, अजित पवार, सुप्रिया उभी आहे, यांची खूण कब्बशी आहे, एवढंच बघा. या तिघांवर विश्वास टाका, हे तिघही लोक तुमच्या विश्वासाला कदापि तडा जाऊन देणार नाही. हा माझा तुम्हाला शब्द आहे.
पाच वर्ष झाली तरी तुम्ही आम्हाला शब्द अजून देताय की कारखान्यातून पाणी बाहेर येऊ देणार नाही. रात्रीचं तुम्ही रात्रीचं खेळ झाले. क्रीडा आत्ताच्या क्रीडा मंत्र्यांना मला सांगायचंय, दत्तू मामा भरण्यांना, ह्यांचा खेळ हा रात्रीचा चालतो. क्रीडा मंत्री म्हणून तुम्ही यांच्या खेळाला काहीतरी एखादा नवीन पुरस्कार देऊन टाका. रात्रीला तुम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता, काळ्या ओढ्याच्या मार्गाने पाणी सोडता, या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि नैतिक जबाबदारी ही माननीय श्री अजितदादा पवारांचीच आहे, कारण त्यांच्या विचाराचं हे संचालक मंडळ आहे. त्यांनी त्यांचं नाव पुढे करून आम्हाला मतं मागितली होती आणि आम्ही त्यांना निवडून दिलं होतं. म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून याचं प्रायश्चित्त म्हणून हे लाखो मासे मेलेत, लोकांचं आरोग्य धोक्यात आलंय आणि शेती नेस्तनाबूत होत चालली, याचं प्रायश्चित्त म्हणून माननीय श्री अजितदादा पवार यांनी येणाऱ्या संक्रांतीच्या आत हे संचालक मंडळ हे बरखास्त केलं पाहिजे आणि हा ऐतिहासिक शिलालेख, ऐतिहासिक सुवर्ण अक्षरात कोरलेला शिलालेख हा उखडून टाकला पाहिजे असं मी यांना आवाहन करतो. अन्यथा मकर संक्रांतीच्या दिवशी तीव्र असं आंदोलन होईल, तीव्र असं आंदोलन होईल. मकर संक्रांतीला मला तिळगुळ खाऊन गोड गोड बोलायला भाग पाडू नका असं आवाहन मी माननीय श्री अजितदादा पवार आणि या संचालक मंडळाला, चेअरमन आणि माननीय कार्यकारी संचा संचालक असतील यांना मी देतो आणि थांबतो. सदोष मनुष्य वधाचा गुन्हा दाखल करून हे संचालक मंडळ ताबडतोब बरखास्त झालं पाहिजे आणि हा ऐतिहासिक सुवर्णाक्षरात कोरलेला शिलालेख हा उखडून टाकला पाहिजे. एवढी एवढीच मागणी मी आपल्यासमोर करतो आणि थांबतो. लवकरच आपण भेटू मकर संक्रांतीला. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि आपली काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.